दान, मेल्यावरी पिंडदान.
क्या बात है, क्या बात है. जित्या माय बापा न घालीती अन्न आणि मेल्या वरी करीती पिंडदान. मेल्याच्या नंतर त्याच्या नावानं असणार पिंडदान करतात. एक आणि दोन चरणाचा नाही, नाथरायाचा आठ चरणाचा अभंग आहे, लक्ष देऊन ऐका. पहा पहा संसारीचा आचारू, जिता अबोला मा मेल्या उच्चारू. माय बाप जिवंत असेपर्यंत माय बापाला कधी बोलला नाही, पण मायबाप मेल्याच्या नंतर त्यांच्या नावानं उच्चार करत आहे. काही कामाचं आहे? काय कामाचं नाही, अजिबात नाही. ऐका पुढं. जित्या माय बापा न करीती नमन. मायबाप जिवंत असताना कधी सुद्धा पाया पडला नाही. आणि ऐका, पाया सुद्धा कधी पडायचं ते वाक्य अगोदर ऐका. नंबर 1, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. पण काही असे अभागी लोक आहेत, तीनदाच पाया पडले. नंबर 1, जन्म झाल्यास एकदा, लग्नात दोनदा, कळलं का? आणि एकदा निघून चालले की तीनदा. अरे जित्या माय बापा न करीती नमन, कधी सुद्धा नमन करत नाही, तर मेल्या पिंडावरी किंवा मस्तक करीती वपन. त्याच्या पुढे ऐका. जित्या माय बापा धड गोड नाही, कधी सुद्धा त्यांना गोड असणार काही खाऊ घातलं नाही. आणि श्राद्धी तळण मळण परवडी पाही. बैठक बसल्यात म्हणतात, महाराज कार्यक्रम केला बरं का बापाचा, नंबर एकच केला. भजे काढले, कुरवडी काढले, पापड काढले, गुलाबजामुन केले. अरे पण त्याला कधी सुद्धा जिवंत असताना कधी काही खाऊ घातलं का गोड? अजिबात नाही. जित्या माय बापा गाली प्रदान. गाली प्रदान म्हणजे शिव्या हो. जित्या माय बापाला जिवंत असेपर्यंत नुसत्या शिव्यात दिल्या, पण बाप मेल्याच्या नंतर ब्राह्मणानं सांगितलं बापाचा उद्धार करायचा असेल तर गाय दान करून टाका. काय उपयोग आहे? जिवंत असेपर्यंत त्याला शिव्या दिल्या अजिबात नाही, पण मेल्याच्या नंतर मात्र त्याच्या नावानं गाय असणारी दान करतो. हे काही असणार कामाचं नाही. सोहळाच करायचा असेल तर त्यांनी आपल्या डोळ्यानं असणारा तो बघावा. विडाला विडाला.
आणि मनोज महाराजाकडून एक असणारा गुण घेण्याच्या बाबतीमध्ये प्रश्न विचारतो. इथून पाठीमागं तुमच्या परिसरामध्ये आई वडिलाचा पूजनाचा कार्यक्रम झाला का? एवढंच उत्तर द्या. काही लोक कीर्तनला येऊन कसे बसतात माहिती का? ऐका, कीर्तनला येऊन बसला ना असा फ्रेश होऊन येऊन बसायचं नसतं. असं मी काळा जरी असलो तरी पावडर लावून येऊन कीर्तनला बसतोय. असा फ्रेश होऊन माणसाने कीर्तनला येऊन बसायचा, उदास अजिबात माणसाने येऊन बसायचं नाही, अजिबात नाही. तुमच्याकडे लक्ष्म्या बसवितात का? लक्ष्म्या कोणत्या भाद्रपद महिन्यामधल्या बसवितात का नाही? हो का? अशा असतात बिचाऱ्या, अशा जे बिचाऱ्या असतात, 500ची नोट द्या, 1000ची द्या, 2000 द्या, बिचाऱ्यामध्ये बदलच काही नाही. तसे काही माणसं बसतात. त्याला किती हसवा आणि किती त्याला बोलवा, त्याच्यात काही बदल होणार नाही, अजिबात नाही. ऐका, हा सोहळा असणारा आई वडिलांनी आपल्या डोळ्यानं असणारा तो बघावा. आणि इथं गुण घेण्यासारखा आहे तो मनोज महाराजासारखा. कसा माहिती का? अरे आज आपल्या आई वडिलाचा आपण जर पूजनाचा सोहळा केला, उद्या आपले मुलं आपल्या पूजनाचा सोहळा करणार म्हणजे करणार. विडाला विडाला. याच्या पुढे आणखी एक वाक्य बोलतो बरं का, माफी मागून. इथं दोन असणाऱ्या सुना आहेत, लक्ष करा बरं का. त्या सुनांच्या चरणी सुद्धा नतमस्तक होतो. का माहिती का? आज आपल्या सासूचा आणि सासऱ्याचा पूजनाचा असणारा भाग करतात, त्यांच्याकरता एकदा टाळ्या वाजवा सगळ्या जणांनी. कारण एक आहे, अरे सुनांनी सुद्धा असणारं सहकार्य केलं. अनेक सासू आणि सासरे जर उपाशी कशामुळं असतील तर कशामुळं? मोठ्याना मोठ्याना. हा, अनेक सासू सासरे जर उपाशी कशामुळं असतील तर कुणामुळं? सुनामुळंच उपाशी आहेत. माझी तर विनंती आहे तुम्हाला, तुम्ही जर तुमच्या सासू सासऱ्याचा सोहळा जर असा थाटामाटामध्ये केला, एक दिवस तुम्ही सुद्धा आज सुना असणाऱ्या उद्याच्याला कोण होणार आहेत? हा, जर तुम्ही तुमच्या सासू सासऱ्याचा सोहळा जर असा केला, तुमचा सुद्धा सोहळा असा होणार म्हणजे होणार. आणि तुम्ही जर नाही केला, तुमचा सुद्धा फोटो मग असाच लागणार फक्त, बस संपलं, काहीच नाही, अजिबात. हा सुद्धा गुण मनोज महाराजाकडून घ्यायचा, त्यांच्याकडे टाळ्या वाजवा त्यांच्या नावाने. याच्याकरता आणखी एक प्रमाण सांगतो. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, लक्ष करा, त्याचा तीही लोकी झेंडा.
पुत्र देगायचा देवा त्याची जगमध्ये वा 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 वा. पुत्र देगायचा देवा त्याची जगमध्ये वा वा.
त्या प्रमाणाकरता आता टाळ्या वाजवा. त्याचं कारण सांगतो. मी एक प्रमाण म्हणलं का नाही, ते एकाच मॉडेलचं होतं बरं का. ज्याला कळालं त्यालाच कळालं, हे कोणालाही कळत नाही, अजिबात नाही. मी म्हणलेलं प्रमाण एका मॉडेलचं होतं आणि हे प्रमाण एका मॉडेलचं आहे. लक्षात आलं का? मी म्हणलं म्हणजे फर्ग्युसन कंपनीचं म्हणलं, ह्यांना म्हणलं म्हणजे महिंद्रा कंपनी. लक्षात घ्या बरं का, हे पाठांतराचा विषय आहे, कुणालाही जमत नाही, अजिबात नाही. मी आता मुंबईहून कीर्तनाहून आलो बरं का, कालच 9ला कीर्तन सुरू झालं, 10:45 पर्यंत कीर्तन चालू लागलं. विषय सुंदर गीतेचा लागला होता. एका बाबानं असं प्रमाण दिलं का नाही मध्ये, कुठल्याच मापात बसलं नाही प्रमाण, कुठल्याच मापात. मला तर काही कळालंच नाही विषय काय चालू आहे की प्रमाण काय चालू आहे की. त्यांना मी हात जोडले आणि सांगितलं, महाराज प्रमाण जरा लाईन सोडून बाजूलाच आलं, म्हणलं मला जरा ऐकू वाटलं नाही. त्यानं उत्तरले मला छान दिलं. महाराज 9ला कीर्तन सुरू झालं, 10:45 वाजले, 1.75 तास झालं तुमचं ऐकालो, आमचं 2 मिनिटं काय बिघडत आहे तुम्हाला? अरे तुझं मी 4 घंटे ऐकलं, ऐकण्याकरता नाही का, पण ते हिशोबात कुठंतरी मापात बसलं पाहिजे ना, समक पण पाहिजे.
समर्पक पाहिजे.
हा महाराज एकदम सुंदर असणार प्रमाण आहे. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, ज्याचा तिही लोकी झेंडा. या ठिकाणी आपल्या आई वडिलाच्या पूजनाच्या बाबतीमध्ये असणाऱ्या या ठिकाणी मनोज महाराजांनी आणि या संपूर्ण परिवाराने याच्या पुढे बोलू. अहो या कार्यक्रमाला सहभागी नातू आहे, तो नातू विचार करा बरं का, नातू सहभागी आहेत, नाती सहभागी आहेत. कोणी टायल आणून देतं तर कोणी पाणी आणून देतं, कोणी गुळ आणून देतं तर कोणी चहा आणून देतं. विचार करा, यांना सुद्धा आपल्या आजी आणि आजोबाच्या बाबतीमध्ये प्रेम आहे. याच्या पुढे आणखी बोलतो, इथं जेवढे जेवढे आजोबा आहेत का नाही त्यांनी खरं छाती ठोकून सांगायचं, त्यांचं प्रेम पत्नीवर आहे, सुनावर आहे, मुलावर आहे का नातावर आहे?
आजोबाला विचारावं लागेल. हो आजोबा,
खरं सांगतो तुम्हाला, आजोबाचं प्रेम पत्नीवर राहत नाही, पुन्हा लक्ष करा बरं का, सुनवर राहत नाही, मुलावर राहत नाही, कुणावरच प्रेम राहत नाही. आजोबाचं प्रेम जर कुणावर असेल फक्त आपल्या नातवंडावर प्रेम असतं. आणि आजोबा आणि आजी चिल्लर पैसे जर कुणाकरता करत असतील तर एसटी मध्ये प्रवास करण्याकरता करत नाहीत बरं का. लक्षात करा, कुणाकरता चिल्लर पैसे करतात? फक्त नातवंडा करता असणारा हा पैसा असणार त्यांचा चिल्लर असतो. या नातवंडाला सुद्धा असणारा तो आनंद आहे. विडाला विडाला. आणि या ठिकाणी आपल्या आई वडिलाच्या बाबतीमध्ये एक म्हणजे नामदानाची असणारी ही कीर्तनरूपी असणारी सेवा. कलियुगामध्ये जर माणसाचा उद्धार करायचा असेल ना, दुसरं तिसरं असणार काही साधन सांगित नाही. सगुण चरित्रे परम पवित्रे सादर वर्णावे, सज्जन वृंदे मनोभावे आधी वंदावे. सगुण चरित्रे परम पवित्रे सादर वर्णावे, सज्जन वृंदे मनोभावे आधी वंदावे.
कीर्तन.
आणि कीर्तन संगे देवा सनिध सुखे डोलावे. महाराज, ही कीर्तनाच्या बाबतीमधली असणारी मर्यादा आहे. नाही तर आता झालंय असं, दोन चार अभंग ठरलेले आहेत बरं का, कुणाला राग येऊ नका. माणूस मेला की याजसाठी केला होता अट्टहास, शेवटात आधी सगोड व्हावा, क्षणोक्षणाहाची करावा विचार. ठरलेलेच अभंग आहेत, त्याच्यात काही बदलच नाही. टाळकरी मंडळी तर पाठवून गेले अभंग आहेत. महाराज आता बोलतो नाही.